भावांनो, हा फोटो बघा कुणाचा आहे. तुम्ही ओळखला असेल किंवा नसेल तर सांगतो, हा फोटो बोरगावचा ढाण्यावाघ बापू बिरू वाटेगावकरांचा आहे. बापू बिरू वाटेगावकर जरी धनगर समाजाचे असले तरी प्रत्येक समाजाची लोक बापू बिरूला मानतात, कारण की बापू बिरू वाटेगावकर गोरगरिबांना जे नडत होते, जे आया बहिणींच्या आबरू लुटत होते, त्यांना बापू बिरू डायरेक्ट तोडत होते. तर असेच बापू बिरूबद्दल असे 2 किस्से आहेत, ते खूप प्रसिद्ध आहेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला किस्सा म्हणजे जेव्हा बापू बिरू वाटेगावकर येरवडा जेलमध्ये होते त्यावेळेस अरुण गवळी सकट त्याच जेलमध्ये होता. आणि ज्यावेळेस अरुण गवळीला समजले की बापू बिरू वाटेगावकर पण ह्याच जेलमध्ये आहेत, तेव्हा अरुण गवळींनी बापूंना भेटायला बोलवले आणि त्यावेळेस बापूंना प्रश्न विचारला की बापू, आमची एवढी दहशत आहे, आमच्याकडे एवढं हत्यार आहे, तरी आमचं एवढं नाव नाही, तुमचं एवढं नाव कसं? तेव्हा बापू बिरू वाटेगावकर म्हणाले, आम्ही कुणाला लुबाडत नाही, आम्ही 2 पैशात कुणाचं मिंद नाही, आम्ही लोकांची संसार वाचवली म्हणून आमचं एवढं नाव आहे. दुसरा किस्सा म्हणजे अजून एक किस्सा सांगितला जातो की जेव्हा बापू बिरू वाटेगावकर फरार होते त्यावेळेस ते जंगलतोड वीरप्पनला भेटले होते आणि ज्यावेळेस त्यांनी त्यांना त्या वीरप्पनला सांगितले होते की मी एवढे खून करून आले तो, तेव्हा ते वीरप्पन सकट थक्क झालता ऐकून. तर ही 2 प्रसंग बापू बिरू वाटेगावकरचे किस्से फेमस आहेत. तर आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.